चला जाऊया आपण, वेट न करता. पोरं पण आज उत्साहित आहेत आंघोळ करण्यासाठी. आम्ही वडापाव घेऊन आलो इथे खायला, तर ते पहिले नाश्ता करून घेऊ.
मग घ्या ना दोन
मस्त फेमस वडापाव आहे तिथला. चला प्रसाद गेला. ए जा आता सगळ्यांनी. अरे पण खपवायला काय लागतो आंघोळ करायला? लाजतायत कोणाला? हो. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आम्ही चाललेलो आहे संगमेश्वरमध्ये असलेलं प्रसिद्ध असं सप्तेश्वर मंदिर. तर त्या सप्तेश्वर मंदिरमध्ये आम्ही चाललो आहे एवढे सगळेजण. हा बघ, पावसाचं वातावरण आहे सकाळपासून. जा, अजून दोन मेंबर खालती गेलेत ना रे? हां, खालती गेलेत, तिकडून जाऊ. आणि सप्तेश्वर मंदिरला आहे ना, तिकडे मस्त आंघोळ वगैरे करण्यासारखं आहे. वातावरण खूप छान आहे आणि प्राचीन मंदिर आहे. ते आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. चला, व्हिडिओ आवडला आजचा एक लाईक नक्की करा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करा विसरू नका. चला जाऊया. चला, आज आपण रिक्षाने जाणार आहोत. रिक्षा पण आलेली आहे इकडे. प्रसाद रिक्षावाले भाऊ कोण आहेत? राजादा आहे. चला आमच्यासोबत आज एन्जॉय करायला.
होय, पाठी बसतो मी, बसतो तुझे पाठी मांडीवर
होय पोरं पॅक जागा. ए उठा, मी मांडीवरती घेतो.
नको, मी घेतो एकाला.
जागा नाही.
बटरी द्या, चटणी
मी बसू खाली मांडीवर? राजा राजाच्या बाजूला बसतो.
हो, पहिला का बेट बघ.
विघ्न्याला उभा ठेव. विघ्न्या उभा राहतो.
हा, एकाने उभा राहा.
हा तिकडं पाठी पुढं, पाठी पुढं सारखा.
ए तिकडे सरक जरा. ये. पाय उचल, पाय उचल.
हे मेरे येणार होते.
बाई, हात काढ म्हणजे विघ्न थोडा तरी बसेल.
बसलास? ते लाव आधी, नंतर बस.
ओके दादा.
ओके.
ओके काय?
गणपती बाप्पा चला चलो. हे बघा, संगमेश्वरचे बाजारपेठ इथं भरते. संगमेश्वरचा आठवडी बाजार. पहिलं आमच्यावरती आली की काय ओरडत. <laughs> आणि जाऊया जरा, कारण वरती आपल्याला काय खायला भेटणार नाही. इथूनच वडापाव वगैरे घेऊन जाऊ.
कुठे भेटतो रे? ए वडापाव कुठे भेटतो रे?
हो तिकडे तो तिकडे भेटतो वर.
भाऊचा वडापाव. इथे मंगळमूर्ती वडापाववाल्यांच्या इथे आलेला आहे, मस्त चविष्ट वडापाव. आणि इथे बरेच जण येऊन आहे ना वडापाव खाऊन जातात. हे बघा इथे S B I state bank आहे इथे बाजूला, त्याच्या इथे पुढे इथे वडापाव आहे. सगळे पोरं बोलतात इथे वडापाव खूप छान भेटतो. मी पण खाल्ला इथे, मस्त असतो ना. सो राजादा पण आहे आपल्यासोबत. आज सगळी पोरं प्लॅनिंग केलेलं आहे सप्तेश्वरला जायचं. तिकडे काही नाश्ता नाही भेटणार, तर बोलले इथूनच वडापाव वगैरे घेऊन जाऊ पार्सल. हे बघा इथे वडापाव काढताय.
कधी आलात तर खा.
हां,
तुमचा टायमिंग काय असतो इथे?
इथे ना दुपारी एक वाजे, एक दीड वाजे, दोन वाजेपर्यंत.
हां, सकाळी किती वाजता चालू करता?
सकाळी आठ वाजता, आठ ते दोन.
आठ ते आठ ते दोन. ओके. पाऊस बघा कसला कडाक्याचा पाऊस आलाय, जोरदार एकदम. आणि आम्ही छत्र्या रिक्षातच ठेवलेल्या आहेत.
अशी सिंपल एकच घेतले, एक घेतले छत्री.
हा हे बघा खालती गोवा हायवे, इथे बाजूला पेट्रोल पंप आहे आणि हा इकडे वरती रोड जातो सप्तेश्वरला.
या चालत
हा बघा इथे खालती पेट्रोल पंप आहे.
एवढी तिकीट आहे तुमची.
पैसा पण स्कूलच्या इथून पुढे आल्यानंतर. वाव, काय निसर्ग जबरदस्त वाटतो एकदम भारी. ओ हो हो हो. हे बघा गोवा हायवे पासून तीन किलोमीटर, लगभग तीन किलोमीटर आम्ही आलेलो आहे वरती आणि सप्तेश्वर मंदिर ह्या साईडला आहे. आता इथे तर आम्ही उतरलोय, आम्ही वडापाव घेऊन आलो इथे खायला, तर ते पहिले नाश्ता करून घेऊ.
हा चार असते त्याच्यात.
चला. हा दोन दोन.
मग घ्या ना दोन दोन.
चटणी आणलेली
हे बघा, मस्त फेमस वडापाव आहे तिथला आणि चव पण लय भारी असते. तर पोरं बोलली तिथून आपण वडापाव घेऊन जाऊया वरती खायला.
बंद केलंय मी.
तू नाही खात? एक मेंबर कमी झाला रे.
तरी पण घ्या कोणाला पाहिजे.
मागे दोन कोणाच्या मिरची नाही
हा बोल. चटणी घ्या ना. लावडे आधी हे ठेव.
मस्त आहे, चव भारी आहे आणि गरम आहे, गरम गरम.
मस्त भाऊ वडापाव.
हा भाऊ वडापाव तिथे फेमस आहेत खालती स्टेट बँकेच्या बाजूला. वडापाव गरम आहे एकदम
इकडं मग
मस्त. इथून एंट्रीला आहे ना, हे बघा घनदाट असं जंगल आहे, झाडी आहे पूर्ण, निसर्गरम्य वातावरण. आणि इथून आपण एंट्री करणार आहोत. मंदिरात जाऊन पहिल्यांदा दर्शन घेऊया, त्यानंतर मग आपण <laughs> आंघोळीला जाऊ. हे बघा इकडे बघा पर्या वाहतोय. चला एक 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 चला. हे बघा एंट्री करतात असं आहे इकडचा लुक. प्राचीनकालीन मंदिर आहे हे बघा. आणि त्या साईडला पुढे आहे ते आंघोळ करण्यासाठी. तिकडे बरेच असे पर्यटन येतात, पर्यटनासाठी येतात पर्यटक. चला, चप्पल वगैरे काढू इकडे.
लपून ये आपल्या चप्पल.
आतमध्ये बघा भारी आहे शिवलिंग आहे. हे दर्शन करून घ्या सगळ्यांना. आतमध्ये बघा जी जुनी मंदिर होती ना तोच असा लुक. हे बघा गाभारा आहे आतला आणि आवाज एकदम घुमतो. इकडे या साईडला पण आहे. मस्त वातावरण वगैरे भारी आहे इकडचं, मस्त वाटतं. असे कोकणातले बरेच असे मंदिर आहेत, प्राचीनकालीन मंदिर, त्यापैकी हे एक आपलं सप्तेश्वरचं मंदिर आहे. चला आज रविवार असल्यामुळे ना बरेच असे इकडे पर्यटन वगैरे येतील आज. कोण आहेत? ओके, श्री सप्तेश्वर. हे बघा बाहेरचं मंदिर बघा, बाहेरून हा असा बोलला सभामंडप टाईप आहे इथे. आणि त्या साईडला तिकडे आज आपण बुचकालणार आहोत त्या पाण्यात. मेन म्हणजे ना मंदिराच्या बाजूचा जो परिसर आहे ना, एक नंबर थंड वातावरण. जरी तुम्ही ते उन्हाळ्यात जरी आलात ना तरी एकदम शांतता आणि तेवढाच गारवा असेल इकडे. चला जाऊया आपण, वेट न करता. पोरं पण आज उत्साहित आहेत आंघोळ करण्यासाठी. तर आपण ज्या कामासाठी आलोय मस्तपैकी एन्जॉय करूया, तिकडे आंघोळ करूया. दर्शन तर करून झालेलं आहे. आणि तुम्ही कधी इकडे आला असाल ना तर कमेंट करून नक्की सांगा इकडचं हे ठिकाण कसं आहे, एकदम खूप छान आहे. आणि पावसाळ्यात बरेच जण येतात इकडे. हे बघा मंदिराच्याच बाजूला नाही ते वैजनाथाचं मंदिर आहे, वैजनाथ प्रसन्न. हे बघा दर्शन करून घ्या. प्राचीनकालीन मंदिर आहे ती. बांधकाम बघा जरा पण कुठे हललेलं दिसत नाही, डिझाईन वगैरे. आणि साईडने पूर्ण चीर आहे हा बघा या साईडला. मस्त वातावरण आहे इकडचं. पाणी कमी आहे. ए पाऊस आला, ए छत्री आण. हे बघा सगळे आंघोळीसाठी आलेले आहेत इकडे. मस्त. आणि जोरदार पाऊस पण आलाय. हे बघा पाणी, वाव, एकदम स्वच्छ पाणी एकदम.
हा उलटा पाऊस पडला की पाणी कमी होत आहे.
काय उडी मारतोयस? चल. गाईच्या मुखातून पाणी पडतंय तिथे, लय भारी वाटतंय इथलं.
झूम करून दाखव.
हा
झूम. तोंडातून पाणी येतं.
पाणी एकदम स्वच्छ आहे. चला प्रसाद गेला. ए जा आता सगळ्यांनी. अरे मग खपवायला काय लागतो आंघोळ करायला? लाजतायत कोणाला? मारा उड्या.
तर सग- भरपूर जण इथले नाही आपटणार तो. डेंजर आहे तो.
हे बघा सगळ्यांना चिऱ्यांचं बांधकाम आहे. हे बघा या साईडला अशा खोल्या आहेत. हे मध्ये एक दोन तीन चार पाच रूम आणि साईडला ह्या दोन खोली टाईप आहे. हे बघा आतमध्ये बघूया. अच्छा तिकडे बाहेर जाण्यासाठी पण आहे आणि इकडून सगळं पाणी वगैरे येते. हे बघा या साईडला, हे बघा इकडे बाहेर जाण्यासाठी आहे. तिकडे पण पाणी आहे, झरे आहेत झरे. आणि आतमध्ये पण छोटे छोटे असे खण आहेत. हे बघा इथे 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 या साईडला आहे. आणि इथून असं बाहेर पडल्यानंतर इकडे पोरं आंघोळ करतात. आणि इकडे पाणी येतं या साईडला, स्वच्छ पिण्याचं पाणी आहे झऱ्याचं. आणि इकडे शिवलिंग वगैरे आहेत या साईडला. हे बघा. आणि हा इकडे सेकंडवाला रूम आहे आतमध्ये आणि त्यामध्ये पण खण आहेत असे. जबरदस्त इथलं वातावरण, एक नंबर. नाही त्याने बेडूक उडी मारला बबलून. अरे बबलू बेडूक उडी हा मार याच्यावरून टाक. हो. आणि खालतून आहेत ना अशा पायऱ्या आहेत, इथून ही एक पायरी, ती एक, ती एक, अशा खालती लास्ट पर्यंत पायरी आहे आणि मध्येच खोल आहे. मा एक केवढं आहे पाणी? ए बटर उभा राहा मध्ये. ओके बटर बुडतोय, फक्त तोंड वरती राहतंय. हा आता थोडं ऊन आलंय, थंडी लागायला लागली जाम पोहून पोहून. जा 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 लवकर. पाऊस बघा किती जोरात आलाय आणि आता गाराटलेला आहे. बराच टाइम पोहत होतो, आता गारटायला झालं, आता बाहेर आलो. हे बघा जोरात पाऊस आला.
आता पिऊ शकता.
एकटा बेबी. चला मस्त मन भरेपर्यंत पोहलेलं पोरात ना, मन भरेपर्यंत पोहले. ए आर्यन फुल एन्जॉय झाला, गाराटली पोरं. चला जाऊया आता आपण घरी. हे बघा मंदिर काय छान वाटतं इथलं सप्तेश्वरचं मंदिर. हा आणि या साईडला बघा मस्तपैकी इकडून पर्या वाहतोय. हे बघा काय मस्त धबधब्यासारखं झालंय, छोटंसं आहे पण लय भारी आहे. बघा इथून हे बघा एकदम स्वच्छ निव्वळ स्वच्छ पाणी. हे बघा
फोटो काढ तिथून.
चलो. हा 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 पाय धुवून घ्या. तर चला आम्ही एवढे सगळे वाडीतले पोरं आले होतो इकडे अ, सप्तेश्वरला. मस्त आंघोळ पण केलेली, दर्शन पण घेतलेलं आणि आम्ही आता निघालोय. <laughs> पूर्ण भिजले सगळे, गारटले, थंडी लागायला लागली. चला आम्ही निघालो इकडून. सप्तेश्वर हे मंदिर आहे ना प्राचीनकालीन आहे आणि खूप जुनं मंदिर आहे आणि खूप छान वाटतं इकडे आल्यानंतर. उन्हाळ्यामध्ये अजून इकडे गारवा वाटत असेल आतमध्ये. तर चला आम्ही आता निघतो इथून. हा आजचा व्हिडिओ छोटासा व्हिडिओ असेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. आणि परत वगैरे जाताना जरा सांभाळून काळजी घ्या आपली. पावसाळा चालू आहे, खूप पाण्याचा फ्लो असतो. बाकी सगळे मजेत आहात ना? मजेतच राहा, असेच राहा, आपल्या व्हिडिओ बघत राहा गावच्या. तर चला हा व्हिडिओ इथेच थांबूया, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. चला पोरं सगळे रिक्षात बसले, आपण पण जाऊया रिक्षातून. ए बाय बाय करा रे, बाय बाय. चला बाय बाय, निघालो आम्ही. चला राजादा हौशी माणूस आम्हाला घेऊन आला सप्तेश्वरला.